तर मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद सुरू आहे, पाहूयात.
यांनी एकत्र बसून चर्चा केली पाहिजे
कशासाठी?
मार्ग काढण्यासाठी.
ते का सत्तेत आहेत का? आंबेडकर साहेब सत्तेत नाही ना आम्ही नाही. आम्ही आमच्यातच चर्चा करू ना, आमचीच गोताडा गोतडी लावून द्यायची काही. सत्ताधारी तुम्ही, विरोधक तुम्ही, आम्ही इकडे चर्चा करून काय करू? हे तर उलटाच खेळ झाला.
पवार साहेबांनी नामांतराचं उदाहरण देत असं म्हटलं की हा प्रश्न देखील सोडवायचा असेल तर मराठवाड्यामध्ये येऊन चर्चा केली पाहिजे, म्हणजे जिथं याची दर जास्त आहे.
नाही नाही, धगेवर नसतो खेळ देऊ. आमची धकूनकडे जात असते म्हणा, धगेवर नाही. आक्रोश काय, लोकांना दुःख काय, लोकांची भावना काय, ही संतापाची लाट कशासाठी आहे आणि या संतापाच्या लाटेने इतका जोर का धरलाय? तर मुंबईतून सुद्धा आमदाराला हाकलून द्यायची वेळ आली लोकांनी, हे समजून घेणं गरजेचं आहे. कुठं केल्याने बैठक प्रश्न मिटतो यापेक्षा याच्यावर समाधानकारक उत्तर देऊन या मराठ्यांना न्याय कसा द्यायचा, समाधानकारक तोडगा कसा काढायचा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय आता पर्याय नाही, या भूमिकेवर सगळे सरकार आल्याशिवाय पर्याय नाही, हे यांनी समजून घ्यावं. यांनी विनाकारण अभियान राबवून जर डावचायचा प्रयत्न केला तर परिणाम खूप वेगळ्या दिशेने जाणार आहेत.
पाटील, prakashambedkar दौऱ्यावर निघालेले आहेत, कारण त्यांनी सोलापुरात असं म्हटलं की जरांगे पाटील आणि फडणवीस हे ठरवून भांडण करतायत, कारण फडणवीस जे आहे ओबीसीच्या असून सुद्धा भूमिका घेत नाहीत, म्हणून हे नकली भांडण आहे असं त्यांचं म्हणणं.
हे आंबेडकर साहेब म्हणू शकत नाहीत असं.
कारण ते
आणि ते बी मी devendrafadnavis साहेब एकत्र,
नाही नाही, नकली भांडण नाही, तुमचं ठरवून केलेलं भांडण.
हा नकली व्हायना समजा, नकली म्हणजे एकत्र झालं त्याचा अर्थ मग म्हणजे आम्ही दोघं एकत्र. मी ऐकतो, मला विश्वास नाही बसत, कारण ते शक्यतो बोलताना ही बोलते असं स्टेटमेंट मला नाही वाटत ते करू शकते.
पुढचा काय प्लॅन आहे तुमचा आता पुढे काय? तुम्ही इतक्या आता अंतर्गत काय करणार आहात पुढच्या दिवसात?
मला आज एका कौटुंबिक कार्यक्रम आहे लग्न समारंभाचा, उद्यापासून बैठक आहे राज्यातल्या काही माणसांच्या, महत्वाच्या महत्वाच्या लोकांच्या. आता आमची तयारी आहे ना, यांची जर तयारी चालली लोटालोटी बैठकीची एकमेकावर, तर आम्हाला तयारी करावं लागेल, पाडल्याशिवाय पर्याय नाही. कारण आम्हाला दार उघडावं लागणार आहे. दार लावून घेतले तर आतून त्यांनी विधानसभेचे दार खोलायला लागणार आम्हाला, ते दार उघडं ठेवावं लागणार आहे. तेव्हा गोरगरिबांना तिथं दनादन गोरगरीब सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याच्यात जाता येईल आणि देणारं बनून आपण आपल्या लेकराला मोठं करता येईल. त्यासाठी समीकरणं जुळवणं गरजेचं आहे. आमचं काम सुरू आहे.
vidhansabha न्याय बैठका होतील की त्याचं जिल्हा न्याय करत?
हे वेगळं आहे, त्यानंतर आहे नाही, त्यात 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट आणि 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट असे दोन टप्पे आहेत. आणि मग नंतर 29 ऑगस्टला राज्याची बैठक आहे. ते आता फक्त मधी वेळ वायाला घालायचा नाहीये मला, त्यामुळं मी काही बैठका महत्वाच्या लावलेल्या आहेत. ते आता परवापासून सुरू होते. चलो
मुक्काम अंतरवली की शहागड?
आंतरवाली, आंतरवाली शहागडला दवाखान्यात काय, शहागड आणि आंतरवाली एकच.